मोदी साहेब तुम्हाला न्याय देऊ शकत नाही, संसारी माणूसच तुम्हाला न्याय देऊ शकेल. गळ्याच्या खोटं बोलत नाही. अहो, जो संसारच करत नाही त्याला घरी गेल्यावर मी समजा प्रदीप, आप्पासाहेब, दत्ता, प्रवीण हे सगळे जण किंवा सुभाषराव, आम्ही घरी गेल्यावर गॅस सिलेंडर वाढला, बरं आला गिळायला, बघा गॅस सिलेंडर वाढला, पेट्रोल जास्त झालं, बघा आज पैसे पुरले नाही, महिन्याचे पैसे 20व्याच दिवशी संपले. ह्यांना कुणी सांगायलाच नाही ना, वाढला काय आणि संपला काय आणि 850ला झाला काय आणि काय केलं काय. कोणी बोलायला जायचं घरी निवांत झोपायचं. एकटा जीव सदाशिव असा दादा कोंडकेंचा चित्रपट होता. आपली झाली पांडू हवालदार, मायला हलगेच नाही, सोंगाड्यासारखी गत आमची झाली. आता काय करावं काय तुम्ही सांगा ना. मी खोटं बोलत नाही, मी खरं तुम्हाला सांगतो.